नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 02 सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, आम्ही कुणाच्या बापालाही घाबरत नाही, पथविक्रेता समितीच्या निवडणुकीत हे दाखवून दिलंय. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना स्वाती कोरी यांनी दिलाय थेट इशारा. माझा बाप वाघ होता, तुम्ही मात्र सरड्यासारखं रंग बदलता. स्वाती कोरी यांचा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर घणाघात. चंदगड आणि कागलचं काय तुम्ही सांगितलं तर उत्तूरमधूनही लढू, पण बंटी पाटील साहेब तुम्ही सुद्धा आम्हाला गृहीत धरू नका. स्वाती कोरी यांनी दिलाय सतेज पाटील यांना सुद्धा इशारा आणि तयारी केली आहे लढण्याची. नांगनूर बंधाऱ्यावरून हिरण्यकेशी नदीत उड्या घेऊन वेधलं प्रशासनाचं लक्ष. हिरण्यकेशीत होणारे संकेश्वर नगरपालिका आणि हिरा शुगरचे प्रदूषण थांबवण्याची मागणी नागनूर पंचक्रोशी पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आली. सरकारविरोधात जोरदार निदर्शनं. मुंबईतील जनसंवाद मेळाव्याला श्री मानसिंग खोराटेंना प्रचंड प्रतिसाद. चंदगड विधानसभेच्या रिंगणात उतरलेल्या खोराटेंचा उत्साहवर्धक मेळावा. लोकांच्या एकमुखी समर्थनाने खोराटेंचा मुंबईत यशस्वी संवाद. हलकर्णीतील दहीहंडीत गडहिंग्लजच्या नेताजी पालकर गोविंदा पथकाचा दबदबा कायम. सलग 9व्या वर्षी मिळवलं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक. युवा सेना जिल्हा समन्वय सुजित पाटील यांच्यामार्फत करण्यात आलं होतं आयोजन. गडहिंग्लज नगर परिषदेच्या पथविक्रेता समितीच्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार मराठा मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आयोजन. सेवानिवृत्त प्राध्यापक अनिल मगर आणि बॉक्सिंग विजेती कुमारी हळदकर यांचाही करण्यात आला गौरव. पोक्सो कायदा, बालकांचं संरक्षण आणि भविष्याच्या सुरक्षा यावर प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांचं मार्गदर्शन. जयप्रकाश विद्यालय किणी इथं विद्यार्थ्यांना पोक्सो कायद्याबद्दल सविस्तर माहिती, कायद्याच्या तरतुदी, शिक्षा आणि जबाबदाऱ्या यावर सखोल चर्चा. शिवराज महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभागानं आयोजित केली जिल्हा न्यायालयात अभ्यास सहल. कायद्याविषयक साक्षरता आणि न्यायालयीन रचना आणि कार्य यावर मार्गदर्शन. शैक्षणिक उपक्रमात 29 विद्यार्थ्यांचा सहभाग.